सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नगर लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात महाआघाडीचे उमेदवार निलेश लंके यांची स्वाभिमान जनसंवाद यात्रा सुरू आहे. श्रीगोंदा तालुक्यामध्ये येऊन ती यात्रा पोहोचली आहे. जनतेच्या गाठीभेटी घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेण्यात येत आहेत, असं लंके यांनी म्हटलंय. तर यात्रेच्या दरम्यान श्रीगोंदा तालुक्यातील जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. ही निवडणूक जनतेनं हाती घेतली आहे. मागील 10 वर्षात सरकारनं शेतकरी हिताचे कोणतेही निर्णय घेतले नाहीयेत. ज्यांना लोकसभेमध्ये पाठवलं त्यांनी देखील कधी जनतेचे फोन घेतले नाही, कुठलीही कामं केली नाहीये. याचा रोष मला बघायला मिळतोय. माझ्या मतदारसंघामध्ये त्यांनी माझं काम अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र निवडणुकीमध्ये जनता सांगेल कोणी किती कामं केली आहेत, असं लंकेंनी म्हटलंय. तर सध्या राज्यामध्ये दुष्काळग्रस्त परिस्थिती आहे आणि काही ठिकाणी अवकाळी पावसानं थैमान घातलंय असं विचारलं असता लंके म्हणालेत की हवामान बदलानं शेतकरी अडचणीमध्ये आलाय. तर जामखेड कर्जत भागात पिण्याच्या पाण्याची अतिशय टंचाई आहे. तेथील माता भगिनी यांनी टँकर सुरू करण्याची मागणी देखील केली आहे.
एकदम अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आहे. आजचा हा यात्रेचा 14वा दिवस आहे आणि 14व्या दिवसाचा शुभारंभ आपण पारगावमध्ये केलेला आहे. तुम्ही पाहिले असेल इतकी उत्स्फूर्तपणे गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते. म्हणजे ज्या निवडणुकीला मी लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात आहे त्या निवडणुकीच्या बाबतीत जर बोलायचं म्हणलं तरी ही नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही जनतेने निवडणूक हातात घेतलेली आहे. त्यामुळे अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद लोकांचा पाहायला मिळतो. हे प्रतिसाद कशामुळे हे जर बारकाईने अभ्यासलं तर भाजपच्या मागच्या 5 वर्षापूर्वी, मागच्या 10 वर्षापासून कुठलाही शेतकऱ्यांच्या हिताचा कुठला निर्णय घेतलेला नाही. आणि ज्यांना 5 वर्षापूर्वी लोकसभेमध्ये पाठवलं त्यांनी कधी लोकांचे फोन उचलले नाही, कुठलं काम केलं नाही. ही भावना, हा लोकांचा रोष त्या ठिकाणी पाहायला मिळतो. मी काय केलं हे माझ्या नगर पारनेर विधानसभा मतदारसंघातील लोकांना माहिती आहे. मी प्रत्येक गावागावात काय विकास केला हे सगळ्यांना जगजाहीर आहे. सगळं त्यांनाच माहिती आहे ना. त्यांनी माझे कित्येक वेळा माझे काम अडवण्याचा प्रयत्न केला, माझ्या प्रत्येक बजेटच्या कामाला स्टे देण्याचा प्रयत्न केला. त्यांनाच माहिती आहे ना, त्यांनाच माहिती आहे. त्यामुळं माझ्या लोकांना माहिती आहे ना मी काम केलं का नाही. तुम्ही केलं का नाही हे जनता सांगते ना, तुम्ही सांगण्याची अपेक्षा काय? म्हणजे मी जर खोटं बोलत असेल तर माझी जनता सांगा ना हे खोटं बोलतो. तुम्ही काम नाही, तुम्ही काम केलं असेल तर लोकं म्हणते ना तुम्ही काम केलं.
सध्याला लोकसभेचं रणधुमाळी राज्यात सुरू आहे, मात्र एकीकडे दुष्काळासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे, तर काही ठिकाणी गारपीट होती. काय सांगाल?
ह्या हवामान कधी कधी बदलामुळं बऱ्याच ठिकाणी आज बीडमध्ये सुद्धा गारपीट झाली, नुकसान झालं त्या भागातील अनेक शेतकऱ्यांचं. आपल्या भागात सुद्धा आज टँकरची भयानक काही ठिकाणी परिस्थिती, टँकरच अपेक्षित. मी ज्यावेळेस कर्जत जामखेडला आम्ही फिरलो, विशेष करून जामखेडमध्ये बऱ्यापैकी आम्ही प्रत्येक गावात गेल्यानंतर आमच्या माता भगिनींची मागणी होती की आम्हाला टँकर लवकर सुरू करा. म्हणजे अशी ती अतिशय गंभीर परिस्थिती आहे.
श्रीगोंदा शहरामध्ये आपली सभा होती, वेळेअभावी रद्द झाली, अनेकांनी खंत व्यक्त केली.
श्रीगोंदा काय झालं साहेब, प्रत्येक गावात गेल्यानंतर आम्ही जो टायमिंग ॲडजस्ट केलेला असतो तो टायमिंग ॲडजस्ट होत नाही. कारण ज्यावेळेस आमची यात्रा चालते चौका चौकात लोक थांबतात, स्वागत करतात. मग स्वागताला लोक थांबल्यानंतर आम्हाला उतरणं भाग पडतं, त्यांच्याशी 5 मिनटं बोलणं भाग पडतं. नियमाचं उल्लंघन करून सभा करणं पण उचित ठरत नाही, कारण 10 नंतर श्रीगोंदा शहरात येऊन सभा करणं अशक्य होतं.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.